आनंदी जीवनाचा प्रवास, माहुली रेकी परिवार. जय श्रीराम माहुली, जय श्रीराम. कसा असतो हा आनंदी जीवनाचा प्रवास, हाच आपण आज बघूया. आनंदी जीवनाचा प्रवास आपल्याला हा स्वतःपासून सुरू करायचा असतो. मी आनंदी आहे, माझा परिवार आनंदी आहे. सुरुवात मात्र मला माझ्या स्वतःपासून करायची आहे. जीवन जगत असताना आपल्या जीवनात असे काही किती व्यक्ती येतात ज्यांच्यामुळे आपल्याला दुःख मिळतं, त्रास मिळतो आणि ते व्यक्ती सतत आपल्या डोक्यात, आपल्या विचारात असतात. त्यांचा विचार करू करू आपण नेहमी नकारात्मकतेमध्ये जातो आणि नकारात्मक विचार करत असतो. हे नकारात्मक विचारच आपल्या जीवनात दुःख आणतात. दुःखाची परिस्थिती वेळसुद्धा खेचून आपल्यापर्यंत आणते. तुम्ही आपल्या जीवनात जेवढे सकारात्मक राहाल तेवढी तुमच्या जीवनात वेळ आणि परिस्थिती ही सुद्धा सकारात्मक येईल. यासाठी जीवनात ऊर्जावान असणे महत्त्वाचं आहे. आपली ऊर्जा, आपली एनर्जी ही नेहमी सकारात्मक ठेवायची. सकारात्मक म्हणजे काय, तर आपल्या विचारांमध्ये आनंद ठेवायचा, प्रेम ठेवायचं, शांती ठेवायची. तुम्ही जेवढे रागापासून दूर राहाल आणि शांत राहाल तेवढं तुमच्यामध्ये सकारात्मकता येते. स्वतःवर प्रेम करायला शिकायचं आहे. स्वतःला काय चांगलं द्यायचं आहे हा विचार करायचा आहे. काय चांगलं म्हणजे जेवढे चांगले विचार कराल तेवढं जीवनात आनंदी राहाल. या विचारांवर आपलं जीवन असते आणि या विचारांना सकारात्मक ठेवणे हे आपलं कर्तव्य आहे. ऊर्जावान राहणे हे महत्त्वाचं आहे आणि ऊर्जावान राहण्यासाठी तुम्हाला सकारात्मक विचार नेहमी ठेवावा लागेल. यासाठी काही दोष आपल्यामध्ये असतात ते सुद्धा काढून टाकणे महत्त्वाचे आहे. जसं जीवन जगत असताना आपण नेहमी दुसऱ्यांचा राग राग करत असतो, काही नकारात्मक गोष्टी, ती वेळ, ती परिस्थिती आपल्या डोक्यात साठवून राहते ज्याला आपण विसरू शकत नाही. अशा गोष्टींना, अशा व्यक्तींना आपल्या डोक्यातून, आपल्या मनातून काढणे महत्त्वाचे आहे. आणि त्यांना काढण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर त्यांना क्षमा करायचं आहे. त्यांना क्षमा केल्याशिवाय तुम्ही त्यांना आपल्या विचारातून काढू शकत नाही. तर ज्यांच्याविषयी तुमच्या डोक्यात नकारात्मक विचार असेल त्यांना मोठ्या प्रेमाने क्षमा करा आणि आपल्या मनातून, डोक्यातून काढून टाका. त्याचप्रमाणे आपल्याला एक सवय आणखी वाईट असते, ती म्हणजे तुलना करणे. स्वतःची तुलना दुसऱ्यांसोबत किंवा दुसऱ्यांची तुलना दुसऱ्यांसोबत नाही. जीवन जगत असताना आपल्याला आपली तुलना किंवा दुसऱ्यांची तुलना, कुणाचीही तुलना कुणासोबत नाही करायची आहे. मी जशी आहे तसंच स्वतःला स्वीकारायचं आहे. स्वतःला स्वीकारणे म्हणजे एक सकारात्मक ऊर्जा आहे. दुसऱ्यांसोबत कधीही तुलना करू नये. तुलना करायची आहे तर ती स्वतःची स्वतःसोबतच करायची की मी जीवनात काय चांगलं करू शकते, ही तुलना आपल्याला स्वतःसोबतच करायची किंवा दुसऱ्यांचीही दुसऱ्यासोबत तुलना करू नये.
ती छान आहे, ती वाईट आहे, ती गोरी आहे, ती काळी आहे, ती लठ्ठ आहे, ती बारीक आहे. कोणत्याच गोष्टीची तुलना करण्याचा आपल्याला अधिकार नाही. आपल्याला फक्त मी काय चांगलं करू शकते हाच विचार करायचा आहे. जीवनातून तुलना हा शब्द आपल्या विचारातून नेहमी काढून टाकायचा. एका शांतीच्या मार्गावर जायचं. का? कारण की जेव्हा आपण रागात असतो तेव्हा सतत राग करणारा व्यक्ती हा चिडचिड आणि संतापलेला असतो. त्यामुळे रागाला आपल्या विचारातून, आपल्या आयुष्यातून काढून टाकलेलं बरं आणि शांतीकडे गेलेलं बरं. स्वतःमध्ये प्रामाणिकपणा ठेवा. स्वतःचा प्रामाणिकपणा हा स्वतःसोबतच ठेवा. स्वतःवर प्रेम करा. मला व्यायाम करायचा आहे, छान जेवण करायचं आहे, ध्यान करायचं आहे, चांगले विचार ठेवायचे, चांगले गाणे ऐकायचे. छान चांगल्या विचारांची सुरुवात म्हणजेच एक आनंदी जीवन आहे. चांगलं जेवण करायचं म्हणजे काय, तर रोजचं एक चांगलं फळ खायचं, छान ताजं जेवण करायचं. कुणी कुणी असतात जे नेहमी हॉटेलचं जेवण करतात, ते सुद्धा आपल्यामध्ये एक नकारात्मक ऊर्जा निर्माण करत असते. त्याच प्रकारे जीवन जगत असताना कितीतरी लोक आपल्या आयुष्यात असे येतात की ज्यांच्यामुळे आपल्याला त्रास होतो, कारण त्यांच्या विचाराने, त्यांच्या बोलण्याने सतत आपल्याला त्रास होतो. पण त्यावेळी आपली ऊर्जा, आपली एनर्जी ही सकारात्मक ठेवणे महत्त्वाचं आहे. 10 लोक घरी असेल तर 2 लोक तर वाईट राहीलच, it's okay. 12 महिने तुमचा व्यापार असतो, 2 महिन्यामध्ये काही प्रॉब्लेम आला, ठीक आहे ना, कारण की आयुष्य आहे. आयुष्य म्हणजे सुखदुःख आणि यात अशा गोष्टी होणारच, पण याला स्वीकारणे हे महत्त्वाचं आहे. आणि स्वीकारायचं कुणाला आहे तर ते आपल्याला स्वतःला स्वीकारायचं आहे. जीवनात जीवन जगत असताना प्रत्येक गोष्टीची सुरुवात ही स्वतःपासून करायची आहे. मला आनंदी जीवन जगायचं आहे, मला एक सकारात्मक विचार करायचे आहे, मला माझ्या शरीराला ऊर्जावान करायचं आहे, तर यासाठी आपल्याला प्रयत्न करावेच लागेल. वाईट विचार जरी आले तरी त्या वाईट विचारांवर मात करून समोर जायचं आणि आपल्यामध्ये एक ऊर्जा निर्माण करायची, एक सकारात्मकता ऊर्जा निर्माण करायची. हा सुद्धा प्रयोग आपल्याला प्रत्येक वेळी करावाच लागेल. जीवन हे सुख दुःख, चांगल्या वाईट गोष्टींनी भरलेलं असतं, पण या जीवनामध्ये आपण कसे विचार करतो हे महत्त्वाचं आहे. आपल्या विचारांवर फार जास्त महत्त्व असते, म्हणून तुम्ही जसे विचार कराल तसेच जीवन जगाल. मीच आहे माझ्या जीवनाचा शिल्पकार असं म्हटलंय का? कारण की मी जे विचार करेल तेच होईल.
आणि आपलं आयुष्य फार सुंदर आहे, याला आणखी सुंदर बनवायचं आहे. तर यासाठी आपल्याला नेहमी सकारात्मक विचार करणे आवश्यक आहे. चांगल्या विचाराची पेरणी हे आपल्याला स्वतःपासून करायची आहे. आनंदाची पेरणी ही आपल्याला स्वतःपासून करायची आहे. मी आनंदी आहे, माझा परिवार आनंदी आहे. माझे विचारात सकारात्मकता आहे, चांगलेपण आहे, तोच माझ्या परिवारांमध्ये सकारात्मकता आहे. जेव्हा तुम्ही सकारात्मक राहता, चांगले विचार करता, तेव्हा एखादा नकारात्मक व्यक्ती जरी तुमच्यासमोर आला तरी त्याचे सुद्धा विचार बदलतात. एवढी शक्ती आपल्या सकारात्मक विचारात असते. तर आपले हे चांगले विचार आपल्याला असंख्य लोकांपर्यंत पोहोचवायचे. जीवनात दुःख आले, काही परिस्थिती आली तर या परिस्थितीशी कसं मात करायचं, कसं समोर जायचं, यावरही आपल्याला मार्ग मिळतो जेव्हा तुम्ही सकारात्मक विचार करत असता. या सर्व परिस्थितीवर आपल्याला विचार करून एक आनंदी आयुष्याचं जीवन सुरू करायचं आहे. आनंदी रेखीमय जीवन. रेखीमध्ये हेच सांगितलं जातं की कसं आनंदी जीवन सुरू करायचं, कसं त्या सकारात्मक ऊर्जा स्वतःमध्ये निर्माण करायच्या, स्वतः पण आनंदी राहायचं आणि आपल्या परिवारालाही आनंदी ठेवायचं. आपल्या जीवनातल्या ज्या समस्या आहेत त्यांना कसं दूर करायचं, कसे आपल्या शरीरातले रोग दूर करायचे, कसे आपल्या जीवनातील आपल्या व्यापारातील समस्यांना दूर करायचं, हे सर्व या रेखीमध्ये सांगितलं जातं. तुम्ही सर्व नक्की माऊली रेखी परिवाराशी जुळा आणि एक आनंदीमय रेखीमय जीवनाचा नवीन प्रवास सुरू करा. तुम्हा सर्वांना मनापासून भरभरून शुभेच्छा. जय श्रीराम माऊली, जय श्रीराम.